तर hi friends, welcome to Suraksha YouTube channel. तर इथं तुम्ही म्हणशाल की काय लिहित बसलेली आहे. तर इथं आज किराणाची लिस्ट बनवणं चालू होती. शिवचे पप्पा बोलले की किराणाची लिस्ट बनवून ठेवू, मग आपण जाऊ किराणा आणायला. तर मग लिस्ट वगैरे बनवून झाली माझी. आणि आज फर्स्ट टाईम शिवला समोर बसून गाडीवर बसवलं होतं. ती खूप एन्जॉय करत होती. तिला चक्कर मारून आणलं, मग तिला घरी सोडलं आणि मग आम्ही गेलो किराणा आणायला. इतकी खूप ट्रॅफिक लागली होती, त्याच्यामुळे मध्ये मी काही शूट वगैरे घेऊ शकलेच नाही. खूप गर्दी होती दिवाळीमुळे. मग घरी आले, खूप थकले होते. मग पाणी वगैरे पिलं आणि मग हे राशन वगैरे सगळं भरून आणलं होतं. तर शिवचे पप्पा बोलले की तू स्वयंपाक कर, मी सगळं राशन एक का म्हणजे डब्या वगैरेमध्ये मी भरून देतो. तर मग सगळे त्यांना मी खाली करून दिले. मी डब्बे वगैरे सगळे घासलेले होते पहिले आणि फक्त त्यांनी मग मला नंतर ते बोलले की मी खाली करून देतो सगळं बरणीमध्ये, त्यांनी मला भरून दिलं. तर मग हे सगळं क्लीन करून घ्यायचं. तुम्हाला पसारा दिसत असेल सगळं मसाला वगैरे सगळे डबे भरून घेतले होते. आणि हा वट्टा पूर्ण क्लीन करायचा होता, कारण की खूप चिकट झालता तेलानं त्यानं कशानं काय घाण झालताच खूप. तर मग एकदम पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि डबे वगैरे पण एकदम मस्तपैकी सेट करून दिले. खूप छान वाटत होते घासणं वगैरे सगळं भारी झालं. आता जे सध्याला मी पेपर टाकलेला आहे, मी एक प्रोडक्ट ऑर्डर केलेले आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल मी. मग सगळे डबे वगैरे, मग जे बाकीचे मोठे मोठे डबे होते ते बाकी होते घासायचे, मग ते पण घासून घेतले मी आणि सगळं सफाई वगैरे करून घेतली होती. मग म्हणजे समोरच्या रूममध्ये शिवच्या बड्डेच्या टायमाला तुम्हाला सांगितलं होतं मी की समोरची सफाई वगैरे मी केलीच होती, फक्त कारण की किचनमध्ये राहिलं होतं. आणि मग आता त्या म्हणजे राशन भरलेलं आहे, तर त्या हिशोबानं मग सगळं सामान आणलेलं होतं. मग ते त्याच बहाण्यानं सफाई वगैरे पण झाली. डबे वगैरे सगळे घासून घेतले, त्याला चांगलं पुसपास करून घेतले आणि मग सगळं सेट करून दिलं. जास्त काही तुम्हाला बोर करत नाही, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मी काय काय केलं त्या दिवशी. आणि नंतर माझी अशी हालत खराब झाली, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओ पुढं समजेलच की बाबा कशाने माझी हालत खराब झाली म्हणून. तर व्हिडिओ लास्टपर्यंत वॉच करा.
इथं मी कूलर वगैरे पण पुसून घेतलं. ते मला वरती ठेवून द्यायचं होतं, बट कधी अचानकच गरमी, अचानक थंडी, त्याच्यामुळे मी काही ठेवलं नाही. आणि शिवला खूप गरमी होती, त्याच्यामुळे मी कूलर अजून सध्या पण कूलर यूज करते. मग आता कधी अचानक थंडी असली तेव्हा नाही लावत, पण त्याच्यामुळे मग मी काय केलं, खालीच राहून दिलं. तर आम्ही पहिले नाही का कूलर वरती ठेवलं होतं, याच्यावर कोटमा असतो का तिथं ठेवून दिलं होतं. मग शिवचे पप्पा बोलले की घडी घडी काढशील कसं, ठेवशील कसं, त्याच्यामुळं मग मी इकडं साईडलाच ठेवून दिलं. मग त्याला सरकून घेतलं आणि त्या कूलरने खूप जागा आवरून घेतली होती. मग खूप अडचण होत होती रॅकपाशी मला. तर मग त्याच्यामुळे मी जे ड्राम ठेवलेला आहे त्याच्या बाजूलाच ठेवून दिलं तिकडे. आणि इकडचा सगळा पसारा मला आवरायचा होता. तर मग याच्यामध्ये मला थोडेसे ते तोरण वगैरे होते, मी एप्रिलच्या टायमाला घेतले होते, ते सध्याला मी काढून ठेवून दिले. ते मी म्हणले बघू त्याला लावून देते घरामध्ये थोडं कुठंतरी छानपैकी डेकोरेट करून देईन. मग मस्तपैकी त्याला सध्याला मी पहिले पसारा आवरून घेते म्हणले आणि मग नंतर काय करायचं त्याचं बघते. आणि या गोणीमध्ये माझे पहिलेचे कपडे जे मला सध्याला येत नाही, छोटे झाले या काही, तर ते येत नाही आहे ते कपडे माझे पण आहे आणि शिवच्या पप्पांचे पण पुराणे कपडे आहे. तर बघू त्या कपड्यांचं काय करायचं. आणि याच्यामध्ये होते शिवचे बलून, जे मंथली फोटोशूट करत होते ना तेव्हा ते बलून आणले होते, ते बलून होते, ते काही कामाचे नाही सध्याला आता, तर फेकून देते मी ती. आणि पूर्ण घर आवरून घेते. आणि त्या पलीकड त्या ड्रामवर तुम्हाला तो पसारा दिसत असेल, ते शिवच्या पप्पांचाच पसारा आहे. ते गाडीचं काही आहे सामान त्यांच्या, तर त्यांना म्हणले बाबा ते घेऊन जा, खूप अडचण होती आहे. मग तिकडचं सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आहे. आणि ते चादर पण चेंज करून टाकली होती, कारण की झटकणी वगैरे मारली होती घरामध्ये, डस्टिंग वगैरे सगळी केली होती, तर खूप घाण चालते चादर पण. तर मग ती पण चेंज करून घेतली बेडशीट वगैरे. आणि तुम्ही म्हणशाल की बाबा इकडे लोट वगैरे असं का बरं लावलेली आहे, तर इकडच्या साईडनं शिवला झोपलं, खूप गरमी होती म्हणून त्या साईडनं झोपते आणि ती वरवर सरकते, मग असं रातच्या बी वाटतं बाबा पडेल म्हणून. तर मग त्या साईडनं लोट लावून दिलेले की ज्याच्यानं ती खाली अशी पडणार वगैरे नाही, वरून ते लोट राहतो. आणि ह्या चादरी मला चेंज करायच्या आहे, मला त्या इलॅस्टिकवाल्या नसत्या ना त्या घ्यायच्या आहे. होत्या माझ्याकडे पहिले पण त्या खराब झाल्या, त्याच्यामुळे नाही, एक दोन चादर आहे तशा. आता वापस मी चादरचा सेट ऑर्डर करून दिलेला आहे, तो घेईन मी. आता ही पुराणी झालेली, याला पण थोडे दिवस यूज करेन आणि मग ठेवून देईन.
तुम्हाला ते छोटे छोटे लोड दिसत असेल, ते शिवचे लोड आहे. ॲक्च्युली ती त्या लोडला घेऊन झोपते. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस मी दाखवेलच. आणि फायनली माझं सगळं काम वगैरे झालेलं आहे. पाणी ठेवून दिलेले आहे आंघोळीला. आता आंघोळ वगैरे करून घेते आणि मग मी तुम्हाला भेटते. तर फायनली माझं आता सगळं काम झालेलं आहे. आंघोळ वगैरे पण झाली. हेअर वॉश करायचं होता, बट डोक्याला तेल लावलेलं नव्हतं म्हणून आज काही हेअर वॉश नाही केला. संध्याकाळी झोपताना तेल लावेल आणि मग सकाळी हेअर वॉश करून घेईल. आणि सगळं काम वगैरे झालेलं आहे आता. आता फक्त स्वयंपाक करायचा आहे. आता जास्त काही करणार नाही, फक्त डाळ भातच करणार आहे माझ्यासाठी. कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इकडे शिवचं खेळणं चालू होतं. तिच्या डब्यामध्ये सगळे टॉयज हे भरून ठेवलेले आहे. ती त्याच्यातून काढते पण आणि ठेवून पण देते स्वतःच्याच हाताने. ती मस्तपैकी इकडे खेळत होती. तर मग मी एका साईडला इकडे मला डाळ भात लावून दिला होता. डाळ लावली होती, पण त्याच्यामध्ये पाणी जास्त झालं होतं, त्याच्यामुळे ते वर चाललं होतं. आणि मग नंतर डाळ भात रेडी झालेला होता मस्तपैकी. फक्त डाळ भात केलेला होता माझ्यासाठी आणि मम्मीने आळूचे पानं त्यात हे केलं होतं. खूप छान झालं होतं, क्रिस्पी. मग मी जेवण करून घेतलं आहे डाळ भात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.